नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी पुन्हा एक वन पॉईंट थ्री आणलेली गाडी एम एच अकरामधून आहे. झिरो तीन चव्वेचाळीस नंबर आहे गाडीचा. गाडी एकदम छान आहे. आतून वगैरे दाखवतो गाडी तुम्हाला. आतून वगैरे पण पहा, बेड वगैरे चांगला सीटाचा मस्तपैकी. गाडी पहा मित्रांनो, लय भारी गाडी एकदम. वन पॉईंट थ्री आहे, एकवीसची नोव्हेंबर महिन्यातली गाडी मित्रांनो. एंडिंगची गाडी, एकवीस पार एंडिंग. स्टेपनीचा टायर पण पहा, एकदम मस्त आहे गाडीचा. मस्तपैकी साऊंड सिस्टम आहे गाडीमध्ये चांगली. तर मित्रांनो, ही आहे दोन हजार एकवीसची वन पॉईंट थ्री गाडी, एकदम छान कंडिशनमध्ये, एकवीसची नोव्हेंबर महिन्यातली गाडी. तर मित्रांनो, हिची ऑफर नऊ लाख रुपये ऑफर सांगतोय आपण. एक साधारण साडेआठ लाखाच्या जवळपास होऊन जाईल ही गाडी. गाडीवर लोन करायचं ठरलं, एक साधारण तुम्हाला साडेसात आठ लाख रुपये गाडीवरती लोन होईल. नक्की या मित्रांनो, ऑल महाराष्ट्रामध्ये आपण लोन मारून देतो आणि किमतीमध्ये नक्की तुम्हाला मान सन्मान मिळून जाईल. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारीपाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. नक्की आहे मित्रांनो. स्टॉक वगैरे पण भरपूर आहे. तुम्हाला लो बजेटचा लागत असेल तर तरी मित्रांनो फोन करा, भरपूर आहेत गाड्या आपल्याकडं. Thank you. आणि मित्रांनो, विषय म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. मी रोज नवीन नवीन तुम्हाला गाड्या घेऊन येतो तुमच्यासाठी. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला फॉलो करून ठेवा. धन्यवाद, thank you. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.